श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारी महादेव मंदिर सस्तक आश्रम ट्रस्ट चिंचगाव टेकडी येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवार निमित्त महादेव मंदिर सस्तक आश्रम चिंचगाव टेकडी या ठिकाणी भाविकांची महादेवाच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी सकाळी अभिषेक होऊन महाआरती करण्यात आली. नंतर भाविकांना दर्शन खुलं करण्यात आलं होतं. यावेळी शिवभक्तांच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तसेच वारी चुकायची नाही या युक्तीप्रमाणे एका महिलेनं आपल्या चालता येत नसतानाही दर्शनाची हट्ट सोडला नाही आणि जमिनीला सरपटत सरपटत आपले पाय हातानं उचलून ठेवत ठेवत जाऊन दर्शन घेतलं.
ब्रह्मभूत परमपूज्य स्वामी रामानंदजी सरस्वती महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. ब्रह्मलीन श्री संत महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. पं पंचदेवता यांना साष्टांग दंडवत प्रणाम. आज दुसरा सोमवार श्रावण मास. महादेवाला महादेव का म्हणतात? महादेव हे अवघडदानी आहेत. यांना जे कोणी मागेल ते त्यांना सगळं, त्यांच्याकडे नाही हा शब्द नसतोच. असे अवघडदानी महादेव ते स्मशान घाटामध्ये असतात. त्यांचे सगळे सेना म्हणजे भूत पिशाच सगळे प्रेत हे त्यांचे सगळे सेना भक्तगण गण. आणि त्यांना बेलाची आवड असते, प्रेताची भस्म त्यांना आवडते. त्यांच्या ज डोक्यावर जटाचा मुकुट आहे, तिथं गंगा वाहते, गळ्यामध्ये वासुकी साप असते, कानामध्ये विंचूचे कुंडल असतात आणि व्याघ्रांबर चर्म चर्म त्यांना वस्त्र असतं. आणि ती भगवान शिवजी त्यांना महादेव का म्हणतात, महा देवाधिदेव महादेव का म्हणतात? तर त्यांच्याकडे ते समुद्र मंथनाच्या वेळी हलाहल विष निघाला, त्यावेळेस सगळे देवी देवता सगळे पळून गेले ते विष बघून. म्हणून भगवान शिवजीचं स्मरण करून त्यांना बोलवण्यात आले. त्यांना म्हणलं आता हे विष निघालं, जरी ते विष पेले नसते भगवान शंकरांनी तर सगळं संसार जळून भस्म झाला असता. त्यावेळेस भगवान शंकरांनी माता भवानीची आज्ञा घेऊन ते विष कंठ कंठामध्ये धरलं, आज कारण की त्यांच्या अंतर्हृदयामध्ये भगवान रामाचे वास्तव्य असते, त्याच्यामुळे ते भगवंताला कष्ट होईल म्हणून ते खाली पण पोटात पण जाऊ दिलं नाही आणि बाहेर पण पडू दिलं नाही, म्हणून त्यांचं नाव नीलकंठ झालं. असे भगवान शंकराचे आणि त्यांच्याकडे समभावना आहे.
प्रतिनिधी Sandeep Bhagat, N T V news Marathi, Solapur.